सर्वांना जय भीम. झाले का जेवण वगैरे दुपारचे? काय चालू आहे? लाईन आहे का तुमच्याकडे? आमच्याकडची लाईन गेली बाई, बसलो झाडाखाली. काय करावं आता? लग्न गिग्न झाले बाई, आता लग्न नाही पण लाईनही नाही राहत. बसलो बाई झाडाखाली. खूप गरम होत आहे. पावसाळा लवकर चालू झाला यंदा. लग्न आहे ना, लयच घाण केली माय बाई हो. हे पाय आमच्या दारी केवढाली निंबात बाई हो. हे पाय किती छान छान निंबात बाई, मोठे मोठे मस्त. काय माय लग्न आहे ना, जाण चिवडा खान वापस या. लय चौकात आहे ना मला. अंदन घ्या ना ऐर घ्या ना या वापस, आहे की नाही? काय तर घोरच घोर आहे माय सारा. तुमच्या इकडे होते की नाही लग्न? आम्हाला ते यावर्षी लयच लग्न होते ना माय, विचारूच नका, लयच लग्न होते भयानस. एक रमाबाईचं गीत सादर करत आहे बा. लाईक कमेंट करजा आणि व्हिडिओ पाहिजावं. माय वॉच टाईम नाही उरायला पुरण काही नाही. लाईनही नाही, नाही लाईव्ह घेता येत ना व्हिडिओ करता येत ना काहीच नाही. काय करावं आता? थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. वाचनात उरले नाही वेळेचं ग भान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. कुठलेही पुस्तक माझ्या येताच हातात, विसरून भूक तान मग्न होतो पुस्तकात. कुठलेही पुस्तक माझ्या येताच हातात, विसरून भूक तान मग्न होतो पुस्तकात. वाचनाचे पुस्तके ही माझा जीव प्राण. वाचनाचे पुस्तके ही माझा जीव प्राण, की माझा जीव प्राण. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान.
किती वेळ झाला तू बी माझ्या पाशी, माझ्या सवेर मा तुही कशाला उपाशी. किती वेळ झाला तू बी माझ्या पाशी, माझ्या सवेर मा तुही कशाला उपाशी. माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, अग किती होतो ताण. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. तुझ्यामुळे गाठले मी जीवन यशाचे, तुझ्यामुळे गाठले मी जीवन यशाचे. माझ्या पाठी खंबीर मग भय ग कशाचे, माझ्या पाठी खंबीर मग भय ग कशाचे. तुझ्या नातायाला तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या नातायाला तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या कर्तव्याची जाण. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरले नाही वेळेचं गभान, वाचनात उरलं नाही वेळेचं गभान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. सर्वांना सप्रेम जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय भीम.